सर्वांना प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये प्रेमाचा सलाम. आम्ही Full Gospel Ministry, Cottage Corner, Savedi इथून येत आहोत आणि आम्ही प्रथमतः सर्व पाळकवर्ग, ह्यूम मेमोरियलचे जे पास्टर आहे, त्यानंतर कमिटी आहे, त्यांचे मी आभार मानतो की ह्या प्रकारे आपण सर्वजण एकत्र येऊन ख्रिस्त जयंती आणि त्याचे गीतं आपण साजरे करू शकू. आणि खरोखर ही एक अद्भुत गोष्ट आहे की सर्वजण एकत्र येऊन परमेश्वराची आपण भक्ती करत आहोत. आणि मी खरोखर प्रभूला धन्यवाद देतो. जे आम्ही पहिले गीत आम्ही गाणार आहोत ते गीत असं सांगतं की ज्यावेळेस प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म झाला आणि ज्यावेळेस सर्व त्या दूतांनी आणि त्या मागी लोकांनी तसेच मेंढपाळांनी जाऊन ते येशूचं, येशू बाळाचं, येशू राजाचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर त्यांनी ज्या ज्या गोष्टी त्या प्रभूच्या चरणी अर्पिल्या त्या आशयाचं हे गीत आम्ही आपणासमोर सादर करत आहोत. आमचं पहिलं गीत, चला चला हो बेथलेमाला, प्रभू राजाला नमायाला.
चला चला हो बेथलेमाला, प्रभू राजाला नमायाला. चला चला हो बेथलेमाला, प्रभू राजाला नमायाला. दावीद नगरी अवतरला, दावीद नगरी अवतरला. जाऊ चला नमो त्याला, प्रभू राजा भेटले मला. जाऊ चला नमो त्याला, प्रभू राजा भेटले मला. चला चला हो भेटले मला, प्रभू राजाला नमायाला. चला चला हो भेटले मला, प्रभू राजाला नमायाला. तवा दूतांचा नबी आला, तवा दूतांचा नबी आला. तन मन अर्पुनिया नबी तिथे येशू राजा. तन मन अर्पुनिया नबी तिथे येशू राजा. चला चला हो भेटले मला, प्रभू राजाला नमायाला. चला चला हो भेटले मला, प्रभू राजाला नमायाला. आ ओ आ आ ओ आ आ ओ आ.